बदलापुरात आजपासून आगरी महोत्सवाला सुरुवात होणार आहे. बावीस डिसेंबर ते पंचवीस डिसेंबर पर्यंत मनोरंजनाची पर्वणी बदलापूरकरांसाठी वामन म्हात्रे फाउंडेशनच्या माध्यमातून आणण्यात आली आहे. या महोत्सवाला नृत्यांगना गौतमी पाटील, सुप्रसिद्ध गायिका नेहा कक्कर, सुप्रसिद्ध गायक रोहनप्रीत सिंग तसेच सुप्रसिद्ध गायक अवधूत गुप्ते यांच्या गाण्यांची व नृत्याची मैफिल पुढील चार दिवस असणार आहे. यासोबतच आगरी संस्कृती कशी असते व आगरी जेवणाची मैफिल घेऊन अनेक आगरी बांधव त्या ठिकाणी असणार आहेत. त्यामुळे या आगरी महोत्सवाला येऊन आनंद लुटावा असं आवाहन शिवसेनेचे युवा नेते वरुण वामन म्हात्रे यांनी केलं आहे.
नमस्कार. ठाणे जिल्ह्यात भूमिपुत्र म्हणून आगरी समाजाची मोठी ओळख आहे. आपल्या समाजाची सांस्कृतिक व सामाजिक विविधतेची नव्या पिढीला ओळख व्हावी या अनुषंगाने आगरी महोत्सवाचे आयोजन करण्यात येते. दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील दिनांक बावीस डिसेंबर ते पंचवीस डिसेंबर रोजी वामन म्हात्रे फाउंडेशन यांच्या वतीने तालुका क्रीडा संकुल मैदान, कार्मेल शाळेच्या शेजारी, बदलापूर पूर्व येथे आगरी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. अ, यावेळी सुप्रसिद्ध गायिका नेहा कक्कर, गायक रोहनप्रीत सिंग, अवधूत गुप्ते, नंदेश उमप, मराठी व हिंदी अ, सिनेसृष्टीतील अभिनेते व सिनेतारका या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहणार आहेत. मी आपल्या माध्यमातून नागरिकांना आवाहन करतो की आपण या महोत्सवास मोठ्या संख्येने उपस्थित राहून सांस्कृतिक परंपरेचा आणि खाद्यपदार्थांचा आनंद घ्या. धन्यवाद.
नमस्कार, मैं हूं नेहा कक्कर और मैं आ रही हूं पच्चीस दिसंबर को श्री वामन म्हात्रे फाउंडेशन आयोजित बदलापुर आगरी महोत्सव दो हज़ार तेईस में और मैं बहुत एक्साइटेड हूं. आप सभी भी अपने परिवार के साथ आइए, हम तो आ ही रहे हैं. See you all.
नमस्कार, मैं हूं रोहनप्रीत सिंह और मैं आ रहा हूं आपके शहर on twenty fifth of December Shri Vaman Mhatre foundation आयोजित बदलापुर आगरी महोत्सव दो हज़ार तेईस में. मैं तो आ ही रहा हूं आप सभी से मिलने, आप सभी भी आइए अपने परिवारों के साथ. नमस्कार, मैं हूं रोहनप्रीत सिंह और मैं आ रहा हूं आपके शहर on twenty fifth of December Shri Vaman Mhatre foundation आयोजित बदलापुर आगरी महोत्सव दो हज़ार तेईस में. मैं तो आ ही रहा हूं आप सभी से मिलने, आप सभी भी आइए अपने परिवारों के साथ.
नमस्कार, मी गौतमी पाटील. मी येते तेवीस डिसेंबरला आपल्या लाडक्या शहरात म्हणजे बदलापूर येथे माननीय वामन म्हात्रे फाउंडेशन आयोजित आगरी महोत्सवात. तर मी येते, तुम्ही नक्की या. धन्यवाद.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.